जे एस डब्ल्यू इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडला कोलकाता पोर्ट म्हणजेच श्यामा प्रसाद मुखर्जी पोर्ट येथील बर्थ क्रमांक सात आणि आठच्या मशिनीकरणासाठी लेटर ऑफ अवॉर्ड प्राप्त झाला आहे. या प्रोजेक्ट अंतर्गत कंपनीला पोर्टची ऑपरेशनल क्षमता वाढवण्यासाठी अत्याधुनिक मशिनीकरण करावे लागणार आहे. या कामासाठी जे एस डब्ल्यू इन्फ्राकडून सुमारे सातशे चाळीस कोटींच्या अंदाजित भांडवली गुंतवणुकीची योजना आखण्यात आली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट छत्तीस टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे चार पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. रिअल इस्टेट क्षेत्रातील मायक्रोटेक डेव्हलपर्स म्हणजेच लोधा डेव्हलपर्स यांनी आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या तिमाहीसाठी आपले बिझनेस अपडेट जाहीर केले. जून तिमाहीत कंपनीच्या प्री सेल्समध्ये वार्षिक आधारावर दहा टक्क्यांची वाढ होऊन ती चार हजार चारशे पन्नास कोटी इतकी झाली आहे. त्याचप्रमाणे कलेक्शन देखील सात टक्क्यांनी वाढून दोन हजार आठशे ऐंशी कोटी इतके झाले. या तिमाहीत कंपनीने मुंबई, पुणे आणि बेंगळुरू येथे एकूण पाच नवीन प्रोजेक्ट सुरू केले आहेत, ज्यांची एकूण ग्रॉस डेव्हलपमेंट व्हॅल्यू बावीस हजार सातशे कोटी इतकी आहे. S P M L infra limited कंपनीला दोनशे पाच कोटींच्या वाढीव क्रेडिट सुविधांची मंजुरी मिळाली आहे. या क्रेडिट सुविधांमध्ये बँक गॅरंटीची मर्यादाही समाविष्ट आहे, जी भारतातील आघाडीच्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकांपैकी एका बँकेने मंजूर केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट ब्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे पस्तीस पॉईंट सव्वीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. पूना गाडगीळ ज्वेलर्सने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर जून दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीसाठीचे व्यवसाय अध्ययन म्हणजेच बिझनेस अपडेट जाहीर केले आहेत. कंपनीने माहिती दिली आहे की एकूण उत्पन्न दोन पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून एक हजार सातशे चौदा कोटी झाले आहे, जे मागील वर्षी याच तिमाहीत एक हजार सहाशे अडुसष्ट कोटी इतके होते. रिटेल विभागाच्या उत्पन्नात एकोणीस पॉईंट चार टक्क्यांची वार्षिक वाढ नोंदवली गेली असून ती ग्राहकांच्या मजबूत मागणीचे निदर्शक आहे. सोमवार रोजी कंपनीचा शेअर दोन पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह सहाशे अकरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Titan. टाटा समूहाची कंपनी Titan ने आपले बिझनेस अपडेट जाहीर केले आहेत. कंपनीने सांगितले की तिमाही दरम्यान ग्राहक व्यवसायात वीस टक्क्यांची वाढ झाली आहे, तर घरगुती व्यवसायात एकोणीस टक्के वाढ नोंदवली गेली आहे. कंपनीच्या मते याच कालावधीत त्यांच्या घरगुती दागिन्यांच्या विक्रीत अठरा टक्क्यांची वाढ झाली आहे. क्यू वनमध्ये कंपनीने दहा नवीन स्टोअर्स सुरू केले असून त्यामुळे कंपनीच्या एकूण रिटेल स्टोअरची संख्या तीन हजार तीनशे बावीसवर पोहोचली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट सेहेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह तीन हजार सहाशे सत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
तिलकनगर कंपनीने फ्रान्समधील मद्यनिर्माती कंपनी पेरनॉड रिचर्ड यांच्या लोकप्रिय इम्पेरियल ब्ल्यू विस्कीच्या अधिग्रहणासाठी चर्चा सुरू केली आहे. चर्चा अपेक्षेनुसार पुढे गेल्यास या महिन्याच्या अखेरीस दोन्ही पक्षांमध्ये अंतिम करार होऊ शकतो. इम्पेरियल ब्ल्यू ही भारतातील आघाडीच्या मिड सेगमेंट विस्की ब्रँड्सपैकी एक आहे आणि हे अधिग्रहण टिळकनगर इंडस्ट्रीजला आपले उत्पादन पोर्टफोलिओ अधिक मजबूत करण्याची संधी देईल. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट त्रेसष्ट टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे अडतीस पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.